या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पुण्यश्लोक साम्राज्य संस्था आणि विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचा पुढाकार. हत्तूर होनमुर्गी वडकबाळ गावातील बांधवांना एक लाख रुपयांचे धान्य किट वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर होनमुर्गी आणि वडकबाळ या गावातील पूरग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्था सोलापूर व विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या संयुक्त विद्यमाने एक लाख रुपयांच्या धान्य किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमातून अनेक पूरग्रस्त कुटुंबांना आवश्यक धान्य साहित्याचा आधार मिळाला. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत मान्यवरांमध्ये पुण्यश्लोक साम्राज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रशेखर पाटील, विश्व हिंदू परिषदेचे श्री जयदेव सुरवसे, भारतीय जनता पक्षाचे श्री अनिकेत पाटील, पुण्यश्लोक साम्राज्य संस्थेचे श्री ओंकार कोरे, बजरंग दलाचे श्री अनिल कोळी, सामाजिक कार्यकर्ते श्री महेश आठवले, श्री प्रवीण बंडगर, श्री महेश तेले, श्री चेतन पुजारी, ओगसिद्ध सलगरे, निंगप्पा कनपवडियार, शुभम गन्नेवाले, रोहित मानसावाले तसेच गावातील शेतकरी व ग्रामस्थ बांधव उपस्थित होते. पुरामुळे अडचणीत आलेल्या ग्रामीण जनतेच्या मदतीला सामाजिक संस्थांनी धाव घेणे ही समाजातील ऐक्याची प्रेरणादायी बाब असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. या निमित्ताने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रशेखर पाटील यांनी सांगितले की, गरजूंना वेळेवर मदत पोहोचवणे हेच आमचे खरं कर्तव्य आहे. समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचावा हीच पुण्यश्लोक साम्राज्य संस्थेची भावना आहे. पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा देणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकास पात्र ठरत आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.